हे काळं घरीच बदलायचं नाना. हजारदा सांगितलं, नाही चालत आपल्यात.
काळं नाहीये, ग्रे.
अग्नी कोण देणार? बिनलग्नाचा माणूस, त्याच्या आत्म्याला शांती मिळेल का?
तुला तिथं का नाही थांबायचं कळतंय मला. कुणी विचारलं तर सांग, चांगली मुलगी भेटली की करेन लग्न.
खोटी आस नाही देणार मी कोणाला. बस ना. तुला माहिती आहे
काय?
डोळे हलतात आपले स्वप्न पडतं तेव्हा. तुझे डोळे लहानपणी पण ब्राऊन होते.
चल येतो का माझ्या बरोबर? मोकळा जर बरं वाटन बाहेर.
लहानपणी ना मला वाटायचं प्रेमात पडल्यावर पिक्चर मधल्यासारखं नाचायला गायला लागतं. थंड आहे, खूप थंड आहे.
आनंद, एकदा बाळ्याबरोबर बोल ना. त्याच्या बहिणीच्या गावातली एक पोर लग्नाला हा म्हणली. मला वाटतं तू ह्यावाला ऐकन तो.
कोणी खास मित्र आहे का मुंबईला?
नाही, खास मित्र नाही राहत. तुला पण काळजी वाटते का ग पप्पांसारखी माझी?
नाही.
उन्हाळ्यात येशील का?
का?
झाडावर चढून आंबे खाऊन तेव्हा सारखं.